हॅलो. हा, हा भाऊ, काय होते आजचे सोयाबीनचे भाव? हा, कापसाचे? हो काय? अरे, भाव तर तिथच्या तिथंच आहे हो. राजा, उन्हाळा आला ना राजो, ते एखादा हजार जरी वाढले असते तरी काढून टाकला असता कापूस आपण, सोयाबीन काढून टाकलं असतं. अरे, कापसाचे चवळे येऊन राहिले अंगाला घरात. हो, गुता येऊन राहिल्या. काय करता आता, लोकांचं देणं घेणं आहे. लय अकात आहे बा, काय करावं तर काही समजून नाही राहिलं बा. काऊन रे बा, तू काऊन दात काढून राहिला खिदी खिदी? काय वाटून राहिलं तुले? आमचं आम्हाला नाही समजून राहिलं राजा. कायच्या संग काय वाजवावं तू? इथं आम्हाला आत्महत्या करायचा टाइम येऊन दिसून राहिला, आमचं आम्हाला नाही सुधरून राहिलं. तू इथं बसून मस्त दात काढून राहिला खिदी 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 खिदी. लाज नाही वाटत तुला जराची? कायची लाज? त्याचा काय संबंध आहे? हा, मले लाज वाटायला पाहिजे. कशी? अहो, लाज तर तुम्हाला वाटायला पाहिजे. मले कायची लाज वाटायला पाहिजे? लाज तुम्हाला वाटायला पाहिजे. हो, तुम्ही सारं घर दार, बायको, लेकरं या वावरातनी कबाड कष्ट, ढोर कष्ट करता. पैसे नसले तर व्याजाबट्ट्यानं काढता, तरी इथं आणून लावता. समजलं? आणि जेव्हा माल निघते, मेहनत करता, माल पिकवता, आणि जेव्हा माल निघते ना, तेव्हा मार्केटात जेव्हा जाता तुम्ही, तर तुम्ही चोरासारखा माल विकता तिथं जाऊन. हो, मले काय म्हणता तुम्ही? हो, तुमचा तो दलाल, व्यापारी बोली बोलते आणि दलाल हर्रास करते, समजले? आणि तुम्ही चोरासारखे, भामट्यासारखे पाहता तिकडे, आणि खाली तर बारदाना घेऊन हिरमुसलं तोंड घेऊन घरी येता. मले लाज वाटायला पाहिजे. आता आम्ही काय करा? आमच्या हाती आहे ते. आपल्या गावात किती शेतकरी आहे?
300.
300. हा, कधी विचार केला? बसले कधी एका जागी? या गोष्टीवर विचार विनिमय केला का कधी? हा, मंथन केलं थोडंसं? हा, अरे तुम्ही काय बससान हो, तुम्ही काय मंथन करसान? तुम्ही तर या दिवसाले उलंगवाडीवर खाली वावरातून एकमेकाचा रस्ता बंद करता. हा? इकून ट्रॅक्टर कायले आणला का, इकून बैल कायले आणला का, इकून गाडी कायले आणली? तुम्ही काय मंथन करता ना? तुम्ही काय एका जागी बसता? सांगून राहिले इथं. अहो, बाकीचं जाऊ द्या, नुसते तुम्ही 300 कास्तकार आहे ना तुमच्या गावात नाही, आपल्या गावात एवढे जरी एका जागी बसून विचार मंथन केलं किंवा साऱ्या वस्तूचे भाव दुप्पट तिप्पट होऊन राहिले आणि आपले वर्ष निघालं का भाव कमी होऊन राहिले शेतमालाचे. कधी याच्यावर थोडंसं चिंतन करून, चिंतन मनन करून ते कलेक्टर, कमिशनर, ते खासदार, आमदार, मंत्री जाऊ द्या तिकडे, साधे तहसीलदाराजवळ जरी तुम्ही बसले ना जाऊन, तर तुमचं म्हणणं तर ऐकन, तुम्हाला अधिकार आहे ना तो. हा?
तुम्ही लढू शकत नाही? अहो, तुम्ही रात्रीचे डुकर येन काय, फाळन काय, कोणता वाघ येन काय, रात्रीच्या अंधारात सरपावर पाय परन काय, हा? त्याला नाही तुम्ही भेत. तिथं लढता तुम्ही, वावरातनी लढता. तुम्ही लढू शकत नाही तुमच्या प्रश्नासाठी? मला सांगून राहिले, हा? अरे लढू नका, तुमच्यात लढाची तुम्हाला परवानगी नसेल तर लढू नका, तुमची हिंमत नसेल तर लढू नका तुम्ही. रडू तर शकता. जा ना, एवढी बी कास्तकार तिथं तहसीलदाराच्या समोर रडा तर खरी का आमचं कसं रे बा म्हणून, हा? अहो, तुम्ही काय करणार आहे? तुम्ही काय लढणार आणि रडणार आहे तुम्ही? तुम्ही घरीच फक्त कुरकुर कुरकुर करता आणि काय लढणार आहे तुम्ही? आपापल्या आवडीच्या पक्षाले, आपापल्या आवडीच्या नेत्याच्या खुट्याले बांधलेले लोक आहे तुम्ही. आणि तुमचे पोट्टे तुमच्याही पुढे चार पावलं आहे तर झेंडे घेऊन मिरवाले. हा? अरे राहा तुम्ही कोण्या आवडीच्या नेत्या पक्षासंग कोणासोबत राहा तुम्ही, काही म्हणणं नाही आमचं. पण तुमच्यावर जे मरण यातना तुम्ही भोगून राहिले, आज जे तुमच्यावर आत्महत्याची पाळी येऊन राहिली, तुमच्या नेत्याले, तुमच्या आवडीच्या पक्षाले सांगा ना, आपापल्या नेत्याले, का आमचं कसं बा म्हणून, आम्ही तर तुमच्या चटाया उचलूनच राहिलो. का नुसते चार पाच जण गेले ना, निवेदन दिलं ना, फोटो काढलं, त्याच्यात नसते प्रश्न सुटत. अरे तुमचं तुम्हाला करा लागणार आहे. काही बोलता आणि काही चालता राजो. अहो, आम्हाला लाज नाही वाटत? कीव येते तुमची, तुमच्या परिस्थितीची कीव येते. आमचं काय, आम्ही मजूर लोक, 7 वाजता घरून निघतो, 8 वाजता वावरात येतो, चार वेळा पाणी पितो, एक वेळा जेवतो आणि जेवढं ते 12 वाजता आम्ही घराकडे जातो. आणि जेवढा वेळ खाऊन पिऊन जेवढा वेळ तेवढं तुमचं काम करतो. पण आम्हाला माहित आहे तुम्हाला याच्यात काय उरते आणि काय नाही. तुम्हाला जेवढं तुमचं जे उरते ते आमच्या डोळ्यासमोर दिसते. तुमचे हाल काय आहे आमच्या नजरेपुढं आहे. तुमची कीव येते आम्हाला, आमचं मन दुखते. परवा तुम्ही त्या वावरातनी बाया सांगितल्या होत्या, मागचा कापूस येत आले, चार बाया होत्या, कापूस किती असला? 14 किलो. आणि तुम्ही तो कापूस गावातच 50 रुपयाने विकला मागचा, 700 रुपयाचा कापूस विकला तुम्ही, चार बायाची 800 रुपये मजुरी दिली तुम्ही माझ्यासमोर. म्हणून आमचं मन दुखते, लाज नाही वाटत आम्हाला, आमचं मन दुखते, आम्हाला कीव येते तुमची, तुमच्या परिस्थितीची कीव येते. हो, काय म्हणता तुम्ही? अहो, तुम्ही टिकले तर आम्ही टिकू, हा? तुम्ही टिकले तर आम्ही जगू. अरे तुम्हीच जर शेती करण्याच्या लायकच नाही राहिले, तर आम्हाला कुठं कामन धंदे, आम्ही मजूर वर्ग आहोत. पहा, काहीतरी तुम्ही विचार करा, तुम्ही शेतकरी लोक आहेत, तुमचं कोणी वाली नाही, तुमचं आहे तुम्हीच वाली, आणि तुम्हालाच काय करायचं ते करावं लागेल. हो, हो राजा, ते बरोबर आहे एका हिशोबानं, ते तरी काय चुकीचं आहे, जे परिस्थिती आहे ते आहेच म्हणा.